आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जत नगर परिषद निवडणुकीत उमेदवाराचा प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून उमेदवार प्रमोद सावंत व प्रीती गायकवाड यांनी या प्रभागातील मतदारांना काय भावना व्यक्त केल्या ते पाहूया.
नमस्ते, मी प्रमोद भीमराव सावंत, वार्ड प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक लढत आहे. शिवसेनेच्या चिन्हावरती मी निवडणूक लढत आहे. तरी माझ्या जनतेने मला 2 तारखेला येत्या भरघोस मताने विजयी करावं व आमचं पॅनल टू पॅनल मतदान करून आमच्या नगरासहित आम्हाला निवडून द्यावं असे मी सर्वांना आवाहन करतो.
नमस्कार, मी प्रीती प्रभाकर गायकवाड, वार्ड नंबर 4 मधून नगरसेविकेसाठी उभी राहिली आहे आणि आमचे पक्ष आहे शिवसेना आणि आमचे चिन्ह आहे धनुष्यबाण. तर सर्व महिलांना, आपल्या सर्व लाडक्या बहिणीला मी आवाहन करते, आपल्या लाडक्या भावाला, लाडक्या भावाच्या पक्षाला निवडून भरघोस मताने निवडून तुम्ही विजय करावे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.